दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेला ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरेंनी प्रत्युत्तर दिलं. पाहूया खैरे काय म्हणाले.
अरे ज्या बाळासाहेबांनी आयुष्यभर काँग्रेसचा विरोध केला ते गुडघे टेकायला जातो. याचे खासदार किती वापराय मारतो, किती आज आहे? 5. आमच्या बीजेपीचे किती आहेत? 330. आणि म्हणतो दिल्लीला जाऊन रामलीला मैदानावर नाही, आम्ही मोदींना तडीपार करणार. त्याला तर मी तो वेडाच आहे, सायकिक केस आहे. अरे आपला नेता कुठला पक्षाचा का असेल, देशाचे पंतप्रधान.
नारायण राणेच वेडा आहे. तुम्ही पाहता, तुम्ही त्याचं तोंड कसं चेहरा पडलेला आहे. आता तो कोटबीट घालताना आता फक्त शर्ट घालतो, हे उघडं इथपर्यंत. म्हणून त्याच्यावर काय म्हणायचं? नारायण राणेच वेडा आहे. तुम्ही पाहता, तुम्ही त्याचं तोंड कसं चेहरा पडलेला आहे. आता तो कोटबीट घालताना आता फक्त शर्ट घालतो, हे उघडं इथपर्यंत. म्हणून त्याच्यावर काय म्हणायचं?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.